बीड शहरातील पेठ बीड भागात रात्रीतून पैसे वाटप करताना दोन तरुणांवर आरोप झालेला आहे. दुचाकीच्या डिक्कीत पैसे आणि एका विशिष्ट पक्षाचं पोस्टर देखील आढळलंय आणि त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय.
नगरपरिषद निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान रात्रीतून दुचाकी घेऊन पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत दोन व्यक्तींना बीड शहरातल्या पेठ बीड भागामध्ये सोनार गल्लीत काही तरुणांनी पकडले. त्याचे व्हिडिओ सुद्धा समोर आलेत. स्कूटीच्या डिक्कीत काही रक्कम आणि राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह असलेले काही पोस्टर सुद्धा व्हिडिओत दिसतात.
तरुणांना पेठ बीड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती मिळते. मात्र आम्हाला कुठल्याही प्रकारची रक्कम आढळलेली नाही. रात्री आम्ही केवळ काही लोकांकडून चाकू ताब्यात घेतले अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मात्र या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की पाचशे रुपयांच्या काही नोटा देखील दिसत आहेत.
तर डिक्कीमध्ये चाकू असल्याची असल्याचं सुद्धा कुणीतरी बोलताना ऐकू येतंय. बीडमधली निवडणूक सर्वच अर्थांनी गाजते आणि त्यातच आता निवडणुकीच्या मतदानाच्या काही तास आधी ही दृश्य समोर येत आहेत. दोन तरुणांना पोलिसांच्या ताब्यातही देण्यात आले. स्कूटीच्या डिक्कीत काही रक्कम आणि चाकू आढळलाय. मात्र पोलिसांकडून रक्कम आढळल्या आढळलेला दुजोरा देण्यात आला नाही. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी Yogesh Kashid यांच्याकडून. योगेश, काय अपडेट्स आहेत याबाबतचे?
नक्कीच आपण बघू शकतो की बीड जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि काल शेवटचा दिवस होता प्रचाराचा. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर मध्यरात्री जे आहे तर बीड शहरातील पेठ बीड भागामध्ये एका कोटीमध्ये पैसे ठेवलेले आहेत, ते पैसे वाटप असल्याचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. हा संपूर्ण बीड शहरातील पेठ बीड भागातील प्रकार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पोलिसांना याची चौकशी केली असता पोलिसांनी म्हटलेलं आहे की या संदर्भात आमच्याकडे कुठलीही प्रकारची तक्रार आली नाही अशी पेठ बीडकडे चौकशी केली. मात्र हा संपूर्ण जो व्हिडिओ आहे पैसे वाटप करताना तो बीड शहरातील पेठ बीड भागामधील आहे आणि काल रात्री बाराच्या नंतरचा हा व्हिडिओ आहे.
ठीक ठीक धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी योगेश.
बीडमध्ये पैसे वाटल्याचा आरोप झाला आहे. एका दुचाकीमध्ये रोकड सापडलेली आहे. बीडमधली ही सगळी निवडणूक आपण बघतोय की अनेक ठिकाणी गुन्हे देखील घडलेले आहेत. राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील बीड आहे.
बीडमधल्या पेठ बीड या भागामध्ये सोनार गल्लीत स्कूटीवरून दोन तरुण जात होते आणि त्यांच्या गाडीच्या डिक्कीत रोकड आढळली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.